24 तासात खुनाचे गुन्हे उघडकीस, आरोपी म्हसावद पोलिसांच्या ताब्यात. वैयक्तिक वादातूनच झाली होती खुनाची घटना. दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी नवागाव ते चिचोरा मार्गावर पुलाजवळ एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला. मिळालेल्या माहितीवरून म्हसावद पोलीस निरीक्षक गणेश वारुळे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मृत इसमाची ओळख शिक्षण राशा पवार, वय 63 वर्ष, राहणार फतेपूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार अशी पटली. गावकऱ्यांकडून अधिक माहिती न मिळाल्याने म्हसावद पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी तपास पथक गठीत करण्याचे आदेश दिले. तपासादरम्यान पथकास मिळालेल्या गुप्त माहितीनुसार जयेंद्र कपसिंग शेवाळे, वय 48 वर्ष, राहणार नवागाव याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्याला शोधून काढले असता तो शेतात पळून जाण्याचा प्रयत्न करताना मिळून आला. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली व त्यात त्याचा मामा मधुकर सालमसिंग ठाकरे, वय 52 वर्ष, राहणार आकाशपूर देखील सामील असल्याचे सांगितले. पोलिसांनी मधुकर ठाकरेलाही ताब्यात घेतले असून त्याने देखील गुन्हा वैयक्तिक वादातून झाल्याची कबुली दिली. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे व उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गणेश वारुळे, जितेंद्र पाटील, गुलाबसिंग पावरा, जितेंद्र पाडवी, अजित गावित, निलेश पाटील, वसंत वसावे, मुकेश पवार, राकेश पवार, रवींद्र पवार यांनी तपास केलाय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.